या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल बडेपीर. चिकन आणि मटण बिर्याणी फक्त 60 रुपयांमध्ये. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस व जिंदाशहा मदार चौक, Solapur.
All India Majlis Ittehadul Muslimeen के जानिब से आज स्वीकृत सदस्य का फॉर्म भरने का वक्त था, तो हमने फिरदौस मौलाली पटेल इनका अर्ज दाखिल किया है. पक्ष का जो आदेश आएगा, हम पक्ष का आदेश का पालन करेंगे और पक्ष जिसको देंगे हम उनके साथ रहेंगे इंशाल्लाह.
किती जणांनी फॉर्म भरले?
आता पक्षाकडून दोघं तिघं भरलेले आहेत.
काय नाव माहिती?
आता काय माहीत पडलं नाही. गाजी जागीरदार, नईम सालार, फिरदौस पटेल आणि भरलेले आहेत. पक्षाने जे आदेश देईल ते पक्षाच्या आदेशाचं पालन करू.
विरोधी पक्षनेत्यासाठी तुम्ही काय
मागणी?
विरोधी पक्षाची मागणी करणारच आहेत. आता उद्याचा बोर्ड संपल्यावर विरोधी पक्षाला बघणार जाऊन आम्ही आणि ते पद घेणार आहे मी.
तुम्हाला काय वाटतं, कुणाला संधी मिळेल यावेळेस स्वीकृत पदासाठी?
पक्षाने अजून आदेश दिले नाही ना. अधिकृत निर्णय उद्या होणार आहे. जे निर्णय येईल ते मान्य असेल आम्हाला.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.